उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जाधव साहेब, आपण अंबाजोगाई शहरात आलात, केज, अंबाजोगाई, परळी शिवसैनिकाची प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक घेतली. नेमक्या या बैठकीत काय ठरलं?
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने हा बीड जिल्ह्याचा दौरा केलेला आहे. दोन दिवसापासून मी या दौऱ्यावर आहेत. काल पंधरा तारखेला माजलगाव आणि बीड जिल्ह्याचा बैठक झालेत, गेवराई आणि आष्टी पाट पाटोदा शिरूरचा बैठक झालेत आणि आज अंबाजोगाई, केज आणि परळी बैठक आहेत. एक संदेश आहेत येणाऱ्या स्वराज्य स्थानिक निवडणूक संदर्भात जिल्हा परिषद निवडणूक असो, पंचायत निवडणूक असो, नगरसेवक निवडणूक असो, नगरपालिका निवडणूक असो, याची कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, आपले संघटना मजबूत करण्यासाठी हे संदेश देण्यासाठी या बैठका चालू आहेत.
परंतु येणारी नगर परिषद असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, कार्यकर्त्याचा संवाद बैठकीत आम्ही बी ऐकलं की पक्षाला आतापर्यंत उमेदवारी न मिळाल्यामुळं निराशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. का येणाऱ्या काळात खरंच स्वबळावर पक्ष जाण्याची तयारी आहे?
पक्षप्रमुख जे आदेश देतील त्या दृष्टिकोनातून निवडणूक लढणारच आहोत. अगर पक्षप्रमुख आदेश देत स्वबळावर निवडणूक, स्वबळाची तयारी पुढे सगळं त्याची चाचपणी करण्यासाठी आम्ही प्रत्येक तालुका तालुका बैठका चालू आहेत आणि त्याची चाचपणीसाठी सगळे स्वबळावर असेल तरी पण आम्ही प्रत्येक निवडणूक लढवायची आम्ही तयारी चालू केलेली आहे.